NASHIK च्या पाथर्डी फाटा परिसरात रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात छावा क्रांतीवीर सेना व शिवसेनेच्या वतीने झाड लावून अनोखा निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. NASHIK च्या प्रभाग क्रमांक 31 मधील पाथर्डी फाटा परिसरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून NASHIK महानगरपालिका मात्र याकडे पूर्णत्वा दुर्लक्ष करत आहे. याच निष्काळजी कारभाराविरोधात छावा क्रांतीवीर युवा सेना आणि SHIVSENA यांच्या संयुक्त विद्यमाने ज्ञानेश्वर नगर भागातील खड्ड्यांमध्ये झाड लावून अनोख्या पद्धतीने निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी महानगरपालिकेच्या निष्क्रियतेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. आतापर्यंत अनेक वेळा NASHIK महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार, निवेदना आणि आंदोलनाच्या माध्यमातून खड्ड्यांच्या समस्येबाबत जागृत करण्याचा प्रयत्न केला असला तरी अद्यापही समस्या सुटलेली नसल्याने आज छावा क्रांतीवीर सेना आणि शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं आहे. दरम्यान या आंदोलनाचं नेतृत्व छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेशाध्यक्ष शिवा तेलंग आणि शिवसेनेच्या समाजसेविका सौ पूजा तेलंग यांनी केलं आहे. आंदोलकांनी महापालिकेचा स्पष्ट इशारा दिला असून 8 दिवसात जर खड्डे बुजवले गेले नाहीत तर पुढील टप्प्यात थेट महापालिका आयुक्तांच्या दालनातच आंदोलन करणार असल्याचा देखील इशारा यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान यावेळी राजाभाऊ खरात, गणेश मानकर, जयेश मोरे, बाळा भाग्यवंत, गणेश पवार, करण निकम, ज्ञानदेव धोत्रे, शैलेश गवई, सुरेश जाधव, शुभांगी खरात, प्रकाश चौधरी, विष्णू दुकानदार आदींचा समावेश होता.
या पाण्याची जी लाईन आहे, हे पाणी जे इथं तुंबतंय, तर ह्या पाण्याची जी पावसाळी लाईन आहे ती पावसाळी लाईन ही जगन्नाथ चौकाला जॉईंट करा. या जगन्नाथ चौकाला ही लाईन जॉईंट केल्यानंतर तेव्हा आपला हा इथला पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न तिथं सॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर कॉन्क्रिटीकरण करा. आणि जर कधी तुम्ही कॉन्क्रिटीकरण जर कधी इथं ते न करता तुम्ही चालू केलं तर त्याला आम्ही 100% विरोध करू. आणि कॉन्क्रिटीकरण केलंच पाहिजे हा पण आमचा एक चांगला आमचा विचार आहे. पण ते कॉन्क्रिटीकरण कधी करा तर जेव्हा तुम्ही हे पाण्याचं नियोजन पहिले करा तेव्हा ते कॉन्क्रिटीकरण करा, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. आणि जर कधी ह्या 2 दिवसात जर कधी हा पूर्ण परिसर आणि हे पूर्ण प्रभाग क्रमांक 31 जर कधी हा खड्डेमुक्त केला नाही तर आम्ही महापालिकेत येऊन तुमचे हे जे काही पाणी आहे या पाण्याने अधिकाऱ्यांना आम्ही आंघोळ घालू, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो आणि आम्ही थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुषार ढेपले, ATAL News, Nashik.